शैला पाचरणे, घोटी येथून आले, नाशिक जिल्हा, इगतपुरी तालुका. तर सर्वप्रथम आपले हे मनोज दादा गायकवाड जे देशासाठी अमर झाले, शहीद झाले, त्यांना आता एकवीस तारखेला एक वर्ष पूर्ण होईल. कुपवाडा येथे जम्मू काश्मीरमध्ये जे हिमस्खलन झालं त्यामध्ये ते बर्फामध्ये ते शहीद झाले. तर त्यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. आणि सैनिकांबद्दल थोडं बोलाय बोलायचं म्हटलं तर आपली काय एक मानसिकता असते, सैनिक सैनिक हा जातो सीमेवर युद्ध करतो, पण असं वाटतं का सतरा वर्षात त्यांची रिटायरमेंट होते आणि जरी शहीद झाला तरी त्याच्या परिवाराला भरपूर पैसा भेटतो, अशी एक मानसिकता समाजाची निर्माण झालेली असते. आणि त्या परिवाराकडे आज पण या गावात मला खूप छान वाटलं की एका शहीद परिवाराबद्दल खूप प्रेम आहे आणि असंच प्रेम शहीद परिवारांबद्दल, त्यांच्या वीरपत्नीबद्दल, वीरमातेबद्दल सर्वांना असलं पाहिजे. आणि खरंच मी आल्यापासून बघते या गावाचं खूप शहीद परिवारावर, सैनिकांप्रती खूप प्रेम आहे आणि मी खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आणि या रुपालीताईंनी आम्हाला वीरपत्नींना सुवासिनीचा मान दिला आणि खरंच मी म्हणते ही विधवा प्रथा, स्त्री स्त्रीची जी विधवा प्रथा आहे ती बंदच झाली पाहिजे. वीरपत्नींना नाही, या समाजामध्ये फक्त वीरपत्नींनाच नाही तर कोणतीही स्त्री असो ती को तिला विधवा म्हटलंच गेलं नाही पाहिजे. त्यासाठी महाराजांनी तर आपल्या रेखाताईंबद्दल सांगितलेलंच आहे. त्यांनी वीर नारी वीर माता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची स्थापना केली आणि सर्व वीर पत्नींसाठी आणि शहीद परिवारांसाठी, संपूर्ण महाराष्ट्रातल्या शहीद परिवारांसाठी त्या काम करतायत, अहोरात्र काम करतायत. आणि त्यांनी प्रथम मागच्या वर्षी संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला आणि समाजाला आदर्श घडवून दिला की वीरपत्नी ही अखंड सौभाग्यवती असते.
जय हो, जय हो.
कारण सैनिक या देशासाठी अमर होतो तर आम्ही पण अखंड सौभाग्यवती असतो आणि त्यामुळेच आम्ही आमच्या गळ्यातलं मंगळसूत्रही काढत नाही, जोडवेही काढत नाही आणि आम्ही <clears throat> विधवा आहे असं तर कधीच कोणीही बोललं नाही पाहिजे. या समाजाची मानसिकता तर बदललीच पाहिजे. मी तर म्हणते आमच्याबद्दलच नाही, कोणत्याही विधवा स्त्रीला विधवा म्हटलं नाही गेलं पाहिजे, ती अखंड सौभाग्यवतीच असते आणि सैनिक तर अमर असतो, त्यामुळे आम्ही तर अखंड सौभाग्यवतीच आहोत.
वाह वाह, जय हो,
माझे पती शहीद झाल्यानंतर मला दोन मुलं आहेत, आता त्यांना शहीद होऊन दोन वर्ष झाले. तर मी पण पोलीस भरतीमध्ये पण माझं सिलेक्शन झालं होतं आणि त्यानंतर एम पी एस सीची पण प्रीची एक्झाम मी काढलेली होती, पण मेन्स राहून गेली आणि त्यानंतर लग्नानंतर हे सगळ्या जबाबदाऱ्या होत्या, सगळं होतं, त्याच्यामुळं मला पुढचं शिक्षण घेता आलं नाही. परंतु माझी पण आता इच्छा आहे, त्यांच्यानंतर मी माझं शिक्षणही पूर्ण करते, डी एडही केलं, टेटची एक्झामही क्लिअर केली, टी ई टीही क्लिअर क केली आणि मी काहीतरी बनवून दाखवणार, माझ्या मुलांनाही आर्मीमध्ये भरती करणार आणि काहीतरी करून दाखवणार.
जय हो, जय हो.
आमचे महाराजांबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांनी आम्हाला शहीद परिवारांच्या, वीरपत्नींच्या, वीरमातेंच्या मुलाखती घेऊन आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर भारतातील घराघरापर्यंत पोहोचवलं. तर त्यांनी आमच्या शहीद परिवारांच्या व्यथा सर्वांसमोर मांडल्या. सैनिक कसा जगतो, कशी सेवा करतो आणि तो कशी देशाच्या रक्षणासाठी मायनस टेम्परेचरमध्ये तिथं ड्युटी देत असतो. ते तिथं ड्युटी देतात म्हणून आपण इथं आनंदाची दिवाळी साजरी करत असतो आणि घराघरामध्ये सुखाने राहू शकतो. कारण मुंबईसारख्या साडेतीन कोटी लोकसंख्या असलेल्या राज्यामध्ये मुंबईमध्ये तर दहशतवाद्यांनी आठ दहा दहशतवादी होते फक्त, पण पूर्ण मुंबई हादरून टाकली होती. तर सैनिक हा एकच असा आहे, त्यांनी आतापर्यंत स्ट्राईक केलेली नाही. जर सैनिकांनी स्ट्राईक केली तर आपण कोणीही सुरक्षित देशात राहू शकत नाही. कारण आतापर्यंत असे अनेक जण आहेत ज्यांनी स प्रत्येक वेळी आपल्या काहीतरी मागण्या असतील, काही असतील, स्ट्राईक केलेली आहे. पण सैनिक असा एकमेव आहे, त्यांनी आजपर्यंत कोणतीही स्ट्राईक केली नाही. पुन्हा एकदा मी गायकवाड परिवाराचे धन्यवाद व्यक्त करते, या गावाचेही धन्यवाद व्यक्त करते. आम्हाला इथे बोलावलं, मानसन्मान दिला व आमचे इथं आदर सत् आदर सत्कार केला व आमचे भाऊ आहेत सुनील महाराज गाडेकर, त्यांचेही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद.
मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं भगवान तेरी आरती, उतारो मैं भगवान तेरी आरती.
इकडे अँगल करायचा आहे.
मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं भगवन तेरी आरती, उतारू मैं भगवन तेरी आरती. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में बसे नाव मेरे तारी राधे. दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है. ओ जिंदगी दया की है भीख मांगते, में बसा कर उतारो मैं भगवन तेरी आरती. में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं भगवन तेरी आरती. मांग तुझसे क्या मैं यही सोचो भगवन, कि जब तेरे नाम कर दी अर्पण. मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, कि जब तेरे नाम कर दी अर्पण. सब कुछ ही तेरा कुछ नहीं मेरा, वो चिंता है तुझको प्रभु संसार की.
मूर्ति उतारूं मैं भगवन तेरी आरती।
तेरी आरती उतारूं मैं भगवन तेरी आरती।
श्री राधे। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुण गान करे छेड़े बिना वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुण गान करे छेड़े बिना। भक्त तेरे पार करते हैं पुकार, भक्त तेरे पार करते हैं पुकार, ओ हम सब मिलकर गाए तेरी आरती। मन में बसा कर तेरी आरती, उतारो मैं भगवन तेरी आरती।
में बसा कर तेरी आरती, उतारो मैं भगवन तेरी आरती।
उतारो मैं भगवन तेरी आरती।
उतारो मैं भगवन तेरी आरती।
कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हरे हरि वंदेन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे, तेने आलिंगन अडंग पूजन भावे वारे न वारे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम कृष्ण राम वासुदेवं माधवं गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण भगवान की जय, बोल बांके बिहारी लाल की जय, आज के आनंद की जय,
भारत माता की।